हसनी आश्रम येथील रेशीमगाठी बचत गट तर्फे जागतिक महिला दिन साजरा. सांगली विश्रामबाग जवळील हसनी आश्रम येथील जागतिक महिला दिनानिमित्त रेशीमगाठी बचत गट तर्फे रविवारी 10 मार्च रोजी जागतिक महिला दिन स्पेशल साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचं नियोजन मनीषा शिवशरण यांनी केले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून प्रतिक्रिया मॅडम यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच डॉक्टर प्रिया टिके, डॉक्टर तेजस्विनी इनामदार, ND Patil, night कॉलेजचे प्राध्यापक यांचेही मोलाचे मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनीषा शिवशरण यांनी केले. स्वागत व कार्यक्रमाचे प्रास्ताविक संगीता कदम यांनी केले, तर प्रिया टेके यांचे स्वागत निर्मला क्षीरसागर, डॉक्टर तेजस्विनी इनामदार यांचे स्वागत मीना काटकर यांनी, तर सुजाता अत्ने यांचे स्वागत माधुरी शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. डॉक्टर प्रिया टेके या महिला सक्षमीकरण आणि तेजस्वी इनामदार यांनी कॅन्सर या विषयावर महिलांना मार्गदर्शन केले. जागतिक महिला दिनानिमित्त उखाणा स्पर्धा, पाठोपाठ उखाणा स्पर्धा आणि लांब उखाणा अशा विविध स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेतील महिलांना, स्पर्धकांना बक्षिसेही देण्यात आली. उखाणा स्पर्धेतील प्रथम क्रमांकाचे मानकरी श्वेता मराठे या ठरल्या, तर पाठोपाठ उखाणा स्पर्धा यामध्ये सीता काळे आणि लांब उखाण्यामध्ये अनुजा बाटे या विजेत्या ठरल्या. त्यांना योग्य बक्षिसं देण्यात आली. या बक्षिसे वितरण वैशाली धोकटे, सारिका सारवणे, रोहिणी सुर्वे, अंतरा राऊत, रेश्मा राऊत, दीपिका आणि शिल्पा भिंगे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे आभार पालवी भंडारा यांनी केले. यावेळी मंगल लोंढे, महादेवी, मनीषा कांबळे, वीणा जंगम, सविता स्वामी, मंजुषा साळुंखे, माधुरी खाडे, नीलम वायदांडे, राजश्री कुमार मठ, शोभा कुमार मठ, पल्लवी कुमार मठ, जयलक्ष्मी कुमार मठ आणि इतर महिला उपस्थित होत्या. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून महम्मद अत्तार. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग, त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.